एका मोठ्या राजकीय घडामोडीविषयी. राज्याच्या राजकारणाचे वारे नेमके कोणत्या दिशेने वाहत आहेत याचा अंदाज सध्या कोणालाही येत नाही आहे आणि लोकसभा निवडणुकांमध्ये महायुतीला फटका बसला, पण त्या अपयशाचा मोठा धनी कोण यावरून सध्या महायुतीत रोज नवनवे दावे प्रतिदावे आणि आरोप प्रत्यारोप होत आहेत. वरिष्ठ नेते या आरोप प्रत्यारोपापासून स्वतःला जरी दूर ठेवत असले तरी सुद्धा महायुतीत सगळंच काही आलबेल नाही आहे असं जाणवतंय आणि यात अजित पवारांबद्दलच्या चर्चाच अधिक आहेत. पण अजितदादांनी आज दिलेल्या एका उत्तरानं महायुतीतल्या अस्वस्थतेबाबतची चर्चा पुन्हा सुरू झाली आहे. पाहूयात.
दादा, दादा, नवाब भाई आपके साथ जुड़ गए क्या? दादा, नवाब भाई आपके साथ
काय त्रास होतोय?
मंडळी, ऐकलत का? एरवी आमच्या प्रश्नांची सविस्तर उत्तरं देणारे अजित पवार आज आमच्या समोर क्षणभरही थांबले नाही.
दादा, दादा, नवाब भाई आपके साथ जुड़ गए क्या? दादा, नवाब भाई आपके साथ
काय त्रास होतोय?
बरं, विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायच्या ऐवजी दादा आम्हालाच प्रश्न विचारू लागले. आता एरवी आमच्याशी इतके बिनधास्त बोलणारे दादा आज असं नाराज व्हायला झालं तरी काय?
दादा, दादा, नवाब भाई आपके साथ जुड़ गए क्या? दादा, नवाब भाई आपके साथ
काय त्रास होतोय?
तर झालं असं की दादांनी काल बोलावली आपल्या आमदारांची एक बैठक. दादांच्या सरकारी बंगल्यावरच्या या बैठकीला राष्ट्रवादीचे सगळे आमदार झाडून आले. त्यात नवाब मलिक सुद्धा आले आणि म्हणूनच पत्रकारांनी दादांना विचारलं, नवाब मलिक तुमच्या बैठकीत कसे? तर दादा म्हणतात, तुमच्या पोटात दुखलं का?
दादा, दादा, नवाब भाई आपके साथ जुड़ गए क्या? दादा, नवाब भाई आपके साथ
काय त्रास होतोय?
अहो दादा, आमच्या पोटात का दुखावं? नवाब मलिक मागच्या अधिवेशनात तुमच्यासोबत आले तेव्हा कुणाला त्रास झाला हे तुम्ही विसरलात का? मग दादा, आम्हीच तुम्हाला आठवण करून देतो. हिवाळी अधिवेशन काळात नवाब मलिक यांना जामीन झाला. बेकायदा जमीन प्रकरणात मलिकांना ईडीनं अटक केली होती. प्रकृतीच्या कारणास्तव मलिकांना कोर्टानं जामीन मंजूरही केला. पण मलिक तुरुंगात गेल्यावर राष्ट्रवादी काँग्रेस फुटली. त्यामुळे मलिक अजित पवारांकडे जाणार की शरद पवारांकडे हे स्पष्ट नव्हतं. दोन्ही बाजूंचे नेते मलिकांच्या घरी गेले, पण त्यांनी काही ताकास तूर लागू दिला नाही. शेवटी मलिक सभागृहात आले आणि सत्ताधाऱ्यांच्या बाकांवर जाऊन बसले आणि मग भाजपच्या गोटात कुजबूज सुरू झाली. इथपर्यंत सगळं अपेक्षित होतं, पण दुपारी तुमचे मंत्रिमंडळातले सहकारी देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या ट्विटरवर एक पत्र पोस्ट केलं. ते पत्र होतं तुमच्यासाठी, पण आधी पोहोचलं आमच्या पत्त्यावर. मग आम्ही अजिबात वेळ न दवडता ते सगळ्या महाराष्ट्राला वाचून दाखवलं. आता त्या पत्रात काय होतं ते एकदा नीट बघा.
प्रति श्री अजित पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सस्नेह नमस्कार. माजी मंत्री आणि विधानसभा सदस्य श्री नवाब मलिक हे आज विधिमंडळ परिसरात येऊन कामकाजात सहभागी झाले होते. विधानसभा सदस्य म्हणून तो त्यांचा अधिकार सुद्धा आहे. त्यांच्याबाबत आमची वैयक्तिक शत्रुता अथवा आकस अजिबात नाही, हे मी प्रारंभीच स्पष्ट करतो. परंतु ज्या पद्धतीचे आरोप त्यांच्यावर आहेत ते पाहता त्यांना महायुतीमध्ये घेणं योग्य ठरणार नाही असं आमचं मत आहे. सत्ता येते आणि जाते, पण सत्तेपेक्षा देश महत्त्वाचा आहे. सध्या ते केवळ वैद्यकीय आधारावर जामीन मिळाल्यानं बाहेर आहेत. त्यांच्यावरील आरोप सिद्ध न झाल्यास आपण त्यांचे जरूर स्वागत करावे, मात्र अशा प्रकारचे आरोप असताना त्यांना महायुतीचा भाग करणे हे योग्य होणार नाही असे आमचे स्पष्ट मत आहे. आपल्या पक्षात कुणाला घ्यायचे हा सर्वस्वी आपला अधिकार आहे, हे मान्यच आहे, परंतु त्यामुळे महायुतीला बाधा पोहोचणार नाही याचा विचारही प्रत्येक घटक पक्षाला करावाच लागत असतो. त्यामुळे आमचा या गोष्टीला विरोध आहे. त्यांना देशद्रोह्यांशी संबंध असल्याच्या आरोपाखाली अटक झाली आहे, तरी त्यांना मंत्रिपदावर कायम ठेवणाऱ्या तत्कालीन मुख्यमंत्री आणि महाविकास आघाडी सरकारच्या विचारांशी आम्ही सहमती दाखवू शकणार नाही. आपण आमच्या भावनांची नोंद घ्याल अशी मला आशा आहे. बरं, या सगळ्यावर तेव्हाही तुम्ही त्याचा फार विरोध विरोध केल्याचं आम्हाला आठवत नाही. पक्षाच्या पातळीवर घेऊ निर्णय असं म्हणून तुम्ही वेळ मारून नेली. आता पुन्हा अधिवेशन काळात नवाब मलिक तुमच्या घरी पक्षाच्या बैठकीला आले तर मग तो सवाल पूछना बनताय ना दादा.
हाँ दादा, दादा नवाब भाई आपके साथ जुड़ गए क्या? दादा नवाब भाई आपके साथ?
काय त्रास होतोय?
अहो, कामच आहे ते आमचं. आमच्या पोटात दुखायला नवाब मलिक काय आमचं दुखणं आहे होय? बरं, आमच्या व्यवसायानुसार आम्ही काही फक्त तुम्हालाच नाही विचारलं, बाकीच्यांनाही विचारलं.
अजितदादा गट या संदर्भामध्ये निर्णय घेईल अशी अपेक्षा देवेंद्रजींनी व्यक्त केली. आता तुम्ही सांगत आहात की ते बैठकीत होते. आता ते बैठकीत का होते याची माहिती देवेंद्रजी त्यांच्याकडून घेतील.
वो ऐसा नहीं है. बीजेपी सत्ता की भूखी पार्टी है. झूठ आरोप लगाना, झूठ नैरेटिव पैदा करना और सत्ता लेना, और सत्ता में सब चलता है. उनको दाऊद के लोग भी चलते हैं, सभी चलते हैं कि जिन्हें देश की तबाही की है वो लोग भी चलते हैं. और इसलिए बीजेपी देश के लिए नहीं, सत्ता के लिए जीती है.
लोकसभेच्या निवडणुकीनंतर महायुतीत जो येतो तो पराभवाचा खापर दादांवर फोडण्याचा प्रयत्न करतो. कार्यकर्ते म्हणतात दादांमुळे मतं कमी पडली, उमेदवार म्हणतात दादांच्या माणसांनी आमचं कामच केलं नाही, आणि संघ म्हणतो दादांमुळे भाजपची ब्रँड व्हॅल्यू कमी झाली, आणि पदाधिकारी म्हणतात दादांना युतीतून बाहेर काढा.
आता एवढ्या तेवढ्या गोष्टींवरून सतत रागे भरणाऱ्या दादांना इतकं ऐकून घ्यावं लागतं. आणि आता तर आपल्याच आमदाराला सोबत घेतलं तर एकजात सगळे प्रश्न करतात, मग दादा चिडणारच ना. दादा, तुमचा रागे भरलेला प्रश्न बरोबरच आहे हो, फक्त तुम्ही तो चुकीच्या लोकांना विचारताय इतकंच आहे.
दादा, दादा, नवाब भाई आपके साथ जुड़ गए क्या? दादा, नवाब भाई आपके साथ
काय त्रास होतोय?
कविता राणेसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.
दादा, दादा, नवाब भाई आपके साथ जुड़ गए क्या? दादा, नवाब भाई आपके साथ
काय त्रास होतोय?